सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एन्जिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे: ओळखपत्र, मतदान card, Aadhaar card, ration card, bank passbook, mobile number. Cashless सेवा उपलब्ध. Super speciality lifetime hospital, Padve, Kasal Malvan मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क: हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश रासम, 8355885667. Hospital reception 02367 234000. Mobile 9370056076, 9420907661 आणि 7020290316.
राऊत साहेबांच्या 10 वर्षाच्या कार्यकालाचा त्यांनी जे कामं केली त्याचा लेखाजोखा उद्या मांडला जाणार आहे. त्यासाठी सर्वच पदाधिकारी महाविकास आघाडीतले उपस्थित असतील. आत्ताच सर्वांनी आवाहन केलं. हा बुद्धिवंतांचा जिल्हा आहे. ही जी परंपरा होती बॅरिस्टर नाथ पै, मधु दंडवते, ही परंपरा गेल्या 10 वर्ष राऊत साहेबांनी राखलेली आहे. तळागाळात जाऊन लोकांचं काम केलेलं आहे, जनतेचे प्रश्न सोडवलेले आहेत. अगदी माचाळसारख्या टोकावरती सुद्धा त्यांनी विकास नेलेला आहे. पण हेच करत असताना समोर ज्यांना केंद्रीय मंत्रिपद हे फक्त उद्धव, आदरणीय आमचे पक्षप्रमुख उद्धव साहेब यांच्यावरती आरोप करण्यासाठी देण्यात आलं, त्यांना विचारलेल्या प्रश्नाचं उत्तरसुद्धा देता आलेलं नाही. तिथे आज एवढी वाईट परिस्थिती, म्हणजे कोकणाचा जो आज एक बहुमान होता केंद्रामध्ये की एक बुद्धिवंतांचा जिल्हा आणि इथून येणारा खासदार हा प्रचंड हुशार आणि बुद्धिमान असतो, तर त्याला काळीमा लावायचं काम हे यावेळच्या केंद्रीय मंत्र्यांमुळे झालेलं आहे. कुठलाही त्यांच्या खात्याचा MSME खात्याचा एकही उद्योग या भागात आणू शकलेला नाहीत. तिथे हाऊस चालू असताना हाऊसमध्ये प्रश्न विचारले त्याचं उत्तर देता येत नाही. त्यांच्याकडे फक्त एकच गोष्ट आहे, ती म्हणजे उद्धव साहेबांवर आणि शिवसेनेतल्या नेत्यांवरती बळत राहायचं आणि त्याची बक्षिसी म्हणून त्यांना ते केंद्रीय मंत्रिपद मिळालं. आज पूर्ण राणे परिवार म्हणजे ज्यांचा दहशतवाद संपवायचं काम हे आमचे आदरणीय वैभवजी नाईक आमदार विनायकजी राऊत साहेब यांनी केलं, तर त्याची प्रचिती ही काल आत्ताच काही दिवसापूर्वी तुम्हाला चिपळूणच्या सभेमध्ये आली. भास्कररावांच्या इथे म्हणजे व्यासपीठावरती महिला असताना सुद्धा किती शिवराळ आणि घाणेरड्या भाषेत यांच्या परिवारातला सदस्य बोलतो, याचं जिवंत उदाहरण हे आपल्या सर्वांसमोर आहे. ही सिंधुदुर्गातली जनता ही नक्कीच हुशार आहे, बुद्धिमान आहे आणि ती नक्कीच योग्य तो निर्णय घेईल आणि राऊत साहेबांना पुन्हा 2.5 लाख मताने निवडून देईल. कारण आमचा उमेदवार हा बिनजोड आहे. आजपर्यंत कोकणामध्ये ही सीट डिक्लेअर करायची अजूनही त्यांची ताकद होत नाही. हीच खरी विनायक राऊत साहेबांच्या कामाची पोचपावती.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.